परिस्थिती कशीही असली तरी आपले आईवडील आपल्या मुलांवर रात्रंदिवस कष्ट करून सुखाचा घास भरवत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यानं सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हायरल व्हिडिओ एका झोमॅटो डिलिव्हरी बॉयचा असून तो आपल्या लहान लेकीला पोटाशी बांधून ऑर्डर देताना दिसत आहे. त्याच्यासोबत त्याचा एक मुलगाही आहे. हा संपूर्ण प्रकार पाहून ऑर्डर घेणारा तरुणही चांगलाच भावूक झाल्याचे दिसत आहे. झोमॅटो डिलिव्हरी बॉय ऑर्डर घेऊन दारात आल्याचे दिसत आहे. जेव्हा ऑर्डर घेण्यासाठी तरुण घराबाहेर येतो तेव्हा तो अवाकच होतो, कारण हा डिलिव्हरी बॉय कुशीत त्याच्या लहान मुलीला घेऊन आला होता. तसेच त्याच्यासोबत त्याचा एक लहान मुलगाही असल्याचे दिसत आहे. ऑर्डर घेणारा तरुण त्याला दोन्ही मुलांबाबत विचारतो, तेव्हा ते दोन्ही मुलं त्याचीच असून त्यांना घेऊनच तो काम करत असल्याचं सांगतो. त्याच्या या उत्तराने ऑर्डर घेणारा तरुणही भावूक होऊन चांगलाच भावूक होतो. हा व्हिडिओ बघून तुम्हाला जबरदस्त असं मोटिवेशन मिळेल. तसेच अशा लोकांना मदत केली पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.